नव्याने सुरू होत असलेलं hotel Darja उद्याचं ओपनिंग आहे, तर उद्या ओपनिंगच्या तयारीसाठी आम्ही इथं आलेलो आहोत सगळे. हे आहेत आपले वस्ताद,
भाभी.
हे आहेत भाभी.
फुगलेल्या भाकरी.
<laughs> भाभींना चांगली कमेंट दिलेली आहे फुगलेल्या भाकरी म्हणून. हा आहे हॉटेलचा पाठीमागचा स्पेस. hotel आपण धुवून घेत आहेत सगळं. हॉटेलच्या बॅक साईडचा व्ह्यू आहे हा. hotel धुवून घेत आहेत आपण, एकदम चकाचक.
उत्तम प्रकारचा दर्जा. चकाचक धुवून घेत आहे hotel. हॉटेलला सर्वांनी भेट द्यावी नक्कीच.
क्षमा. करून घेऊ 3, 3:30, 4 वाजेपर्यंत. लेबर संख्या वाढली पण इथं.
नाही, कमी झाली.
तर मित्रांनो, आज हॉटेल ओपनिंगचं काम चालू आहे. बॅनर तिथं आहे, बॅनर बसवायचं काम चालू आहे आणि आज दुपारी 2 वाजता hotel Darja opening होणार आहे.
काम हातात घेत आहेत. आज बॅनर बसवण्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. मला वाटतं आज पावसाचं आगमन जोरात होणार आहे.
काय सगळी ही अशी तयारी चालू आहे.
बघा, हे आमचे आशफाक वैस सहकारी मित्र डस्ट आणि खडी घेऊन आलेले आहेत.
चालू आहे दुकान आहे की गावात.
थोडा बाकी का चालतं इकडे तिकडे. मागे येतो की. हा, बघ आली का? हो सर, या की इकडे जरा मध्ये तिला. उकंडे सर. टाका टाका. सर लगेच कल्टी मारली तिकडे, बघितलं काम बघून. हो बबलू शेट, त्या प्रतिसाद घेऊन इकडे मध्ये तिला. ती काम बघितलं की फोन येतात लगेच इन्स्टंट. कसलं चांगलं लावले समाजाच्या पाठीमागे 12 महिने जागा असते, 12 महिने जंगलात लावलेलं असते कोणी ना कोणी मागे. झाडाखाली थांबू नका सर, इकडे पुढं. एक नंबर बोर्ड झाला सेट आता.
अरे पहिलं वार सुटले, पहिलं वार सुटले रे.
टपरीवर दोन ठेवायचे नाही दादा, ही डेकोरेशन करायचं असं.
अरे एक पॅकेट फुग्यात आणलं घेऊन जा, इथलं फुगून लगेच श्रीकृष्णाच्या मनासारखं होत लगेच.
ब्रिटिशलाच फुगवायला लावू.
चल की आता तार.
खिळ्या आहेत का बघा तवर.
अरे तार सेवा लावतात नाही, तार पकड पाहिजे आता.
अरे चारदा तुझ्या युट्यूब चॅनल.
थोडा तिकडे घे, थोडा तिकडे घे, थोडा तिकडे घे. हा ओके. हा खेळण्यात तारेनच गुंडाळा त्याला. इकडं बबलू मॅनेजमेंट करत आहेत.
ती नाही ठीक आहे, पिळा बसणार नाही का? झाडाला जर गुंडाळला झाला.
वाऱ्यानं होत सर ते बरोबर, तिचं म्हणणं बरोबर आहे. आणि वाऱ्यानं वाकडं बनवणार ना ती. हा, ओके, सेंटर बरोबर आहे. हा, रांजण असल्यामुळे सेंटर काय बघू नको. ओके, चला पुढचं पुढे घ्या. अशा प्रकारचे काम बघून समाधान करायला कोणाला तिकडं लांब गेले. मच्छी इथं लावा. अंडागिरीची बघून लावली. लागेल लागेल, दगडाने तोड, दमानी कर. धनुरात इंजेक्शन घे, सरकारी दवाखान्यात जाऊन.